ला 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 ला. जग अमुचे किती सुंदर सुंदर, जग अमुचे नंदनवन सुंदर, जग अमुचे किती सुंदर सुंदर, जग अमुचे नंदनवन सुंदर.
आलो इथे आम्ही पंख पसरुनी,
गाऊ गाणी ही दुनिया न्यारी,
दुनिया न्यारी, दुनिया न्यारी.
जग अमुचे किती सुंदर सुंदर, जग अमुचे नंदनवन सुंदर.
वडा, इडली, वडा, इडली, वडा, वडा, इडली, इडली.
नाते अमुचे इतके सुंदर, ना भेदभाव नाही अंतर. नाते अमुचे इतके सुंदर, ना भेदभाव नाही अंतर.
इडली, वडा, इडली, वडा, इडली, वडा, इडली, वडा, वडा.
बंधुभाव हा असा निरंतर, मुला फुलांचे जग हे सुंदर.
मुला फुलांचे जग हे सुंदर, जग अमुचे किती सुंदर सुंदर, जग अमुचे नंदनवन सुंदर.
हा, इडली, वडा, इडली, वडा, वडा. हा, इडली, वडा, इडली, वडा, इडली, वडा, वडा.
माय माऊली अमुची धरती, तिची सावली अमुच्यावरती.
हा, इडली, वडा, इडली, वडा, वडा, इडली, इडली.
माय माऊली अमुची धरती, तिची सावली अमुच्यावरती.
ही धरती हा स्वर्गच अमुचा, स्वर्गच अमुची धरती सुंदर.
स्वर्गच अमुची धरती सुंदर, जग अमुचे किती सुंदर सुंदर, जग अमुचे नंदनवन सुंदर.
चला पुढं. इडली, वडा, इडली, वडा, इडली, वडा, वडा. इडली, वडा, इडली, वडा, इडली, वडा, इडली.
मधुर मुग्ध अनमंगलतेच्या कळ्या उमलते आनंदाच्या.
मधुर मुग्ध मंगलतेच्या कळ्या उमलती आनंदाच्या.
धवल शांत अन पावन जननी,
धवल शांत पावन जननी,
अशीच जननी भारत माता अमुची सुंदर.
भारत माता अमुची सुंदर, जग अमुचे किती सुंदर सुंदर, जग अमुचे नंदनवन सुंदर.
आलो आम्ही पंख पसरुनी.
गाऊ गाणी ही दुनिया न्यारी.
दुनिया न्यारी दुनिया.
चहा केला नेऊन गेला, केळीची काढते साल, लिंबाजी पाटला जेव्हा कुंकू लेते लाल. चहा पेरू देते चिरून, केळी देते सोलून, लिंबाजी पाटला जेव्हा कुंकू लेते कोरून. रामाने राजे दिले भरताला, भरताराने नाकारले, लिंबाजी पाटला जेव्हा सौभाग्य स्वीकारले. राम गेले वना, सीता बसली अंकावर, लिंबाजी पाटला तेज माझ्या कुंकावर. 6 महिने बांधला वाडा, 3 महिने काढली कोर, लिंबाजी पाटील हायत चेष्टकोर, दोन अंगठ्यावर नाची त्यात मोर.
महादेवाच्या पिंडीला बेल वाकून, अमर पाटलांच्या हाताखाली मी गेले झोपून. आकाशात चमकतात तारे, जमिनीत चमकतात हिरे, अमर पाटलांचेच अलंकार खरे. मारुतीच्या देवळाला सोन्याचा कळस, अमर पाटलांचं नाव घ्यायला मला नाही आळस. आगीच्या मी बगीचा, बगीचा मी बंदर, अमर पाटील मेरे दिल के अंदर. रामाने आणले रामफळ, सीतेने आणले सीताफळ, लक्ष्मणाने आणले चुडे, अमर पाटलांचे नाव घेते सुवासनेच्या पुढे.
महादेवाच्या पिंडीला बेल वाहते वाकून, अमोल पाटलांचं नाव घेते तुमचा मान राखून. महादेवाच्या देवळाला सोन्याचा कळस, अमोल पाटलांचं नाव घ्यायला मला नाही आळस. स्टीलची कळशी साखरेनं घासली, दुधान धुतली, रुमालान पुसली, अमोल पाटलांचं नाव घेताना श्रीदेवी असली.
टाइम संपला, चला.
छाया घेते विसावा, नितीन पाटलांचं नाव घ्यायला तुमचा आशीर्वाद असावा. उमरेच्या झाडाखाली दत्ताची सावली, नितीन पाटलांना जन्म देणारी धन्य ती माऊली. राजहंस पक्षी खातो मोत्याचा चारा, नितीन पाटलांच्या संसारात नाही दुःखाचा वारा. महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, नितीन पाटलांचं नाव घेते सर्वांचा मान राखून. महादेवाच्या मंदिराला उंच उंच कळस, नितीन पाटलांचं नाव घ्यायला मला नाही आळस. सात समुद्रापलीकडे राधाकृष्ण राधाकृष्ण.
टाइम संपला.
गेले फुलाला, पदर अडकला वेलीला, एवढे महत्व कशाला अमोलदादाच्या गुणाला. वरून चालले विमान, खालून पाहती जनता, अमोलदादाचे नाव माहीत असताना घ्या काय म्हणता. केळी देते सोलून, पेरू देते चिरून.
शांत हवा अतुलरावांचं नाव घेते. अतुलरावांचं नाव घ्यायला उखाणा कशाला हवा. सोन्याची अंगठी, चांदीचं पैंजण, अतुलरावांचं नाव घेते, ऐका सर्व.
मावशी, धनाजीरावांचं नाव घेते जागतिक महिला दिनाच्या दिवशी. महादेवाच्या पिंडीला बेल वाहते वाकून, धनाजीरावांचं नाव घेते सर्वांचा मान राखून. महादेवाच्या देवळाला सोन्याचा कळस, धनाजीरावांचं नाव घ्यायला मला नाही आळस. चांदीची घागर बुकेने घासली, धनाजीरावांच्या नावाला राधाकृष्ण हसली.
चांदीची जोडवी पतीची खून, अर्जुन पाटलाचं नाव घेते गुलीची सून. पेरू देते सोलून, पेरू देते चिरून, केळी देते सोलून, अर्जुन पाटलाच्या नावावर कुंकू लावते कोरून.
राज्य केले युक्तीने, सोमनाथरावांचे नाव घेते प्रेमापेक्षा भक्तीने. महादेवाच्या पिंडीला बेल वाहते वाकून, सोमनाथरावांचे त्यातलं नावच नाही. महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, सोमनाथरावांचं नाव घेते तुमचा मान राखून. आजच्या कलियुगात वाकड्या भागाच्या एक सोमनाथराव पत्नी पूजेला मी लावते लाईट.
शरद देशमुखांचे नाव घेते महिला दिनाच्या सोहळ्यात. नील भरले आकाशात चंद्राची कोर, शरद देशमुख पती मिळाले भाग्यमागे थोर. द्राक्षाच्या वेलीचे त्रिकोणी पान, शरद देशमुख पती मिळाले रत्नाची खाण. हळदीत मिसळतात केशर, कुंकात मिसळतात मोती, शरद देशमुख पती मी त्यांची सौभाग्यवती. महादेवाच्या पिंडीला बेल वाहते वाकून, शरद देशमुखांचे नाव घेते तुमचा मान राखून.
महादेवाच्या देवळात उदबत्तीचा वास, महादेव पाटलांचं. महादेवाच्या देवळात उदबत्तीचा वास, महादेव पाटलांच्या तोंडात पेढ्याचा घास. सोन्याच्या पंचपाळाला नागाचा वेढा, महादेव पाटलांचा आणि माझा सात जन्माचा जोडा. तिरंगी झेंड्याला अशोक चक्राची खूण, महादेव पाटलांचं नाव घेते साळुंकेंची सून. सिंपल काय ते निलवणी आकाशात चंद्राची खोर, निलवणी आकाशात चंद्राची कोर, महादेव पाटलांचं नाव.
हातरले अर्धपान हातरले, महादेवरावांचं नाव घेताना शिवसमर्थ आठवले. सागवानी टेबलावर रुमाल टाकले म्हणून महादेवरावांनी आग्रह केला म्हणून. नदीच्या पलीकडे कृष्ण वाजवतो बासरी, महादेवरावांच्या घरी सुखी आहे सासरी. सागवानी महादेवाच्या पिंडीवर बेल घालते वाकून, महादेवरावांच्या घरी सुखी आहे सासरी. चांदीचा करण निऱ्याच्या गोळात, महादेवरावांचं नाव घेते सवासणीच्या मेळात. महादेवाच्या देवळाला सोन्याचा कळस, महादेवरावांचं नाव घ्यायला मला नाही आळस. भाजीत भाजी मेथीची, महादेव माझे प्रीतीचे.
हळदी कुंकू मानाचं, संतोष पाटलाच्या नावासारखं राज नाही कोणाचं. आगीशा मी बगीशा, बगीशा मी बंधन, संतोष पाटलाचं नाम मेरे दिल का अंदर. तुळशीच्या कट्ट्यावर रांगोळ घालती चित्राची, संतोष पाटलाच्या नावासाठी गर्दी पडली मॅडमची. सोन्याचं डरलं सोनाराने घडवलं, संतोष पाटलाच्या नावासाठी मॅडमनी अडवलं. सुबर मोती घरभर पसरले, संतोष पाटलाच्या नावासाठी माहेरघर विसरले. वाकडी तिकडी बाबळ उगवली टेकावर, संतोष पाटलाचं नाव घेते सगळ्यांच्या नाकावर. सुबर सुबर मोती आगीशे में बगीचा, बगीचा में बंधन. पेरूच्या बागेत पोपटाला गमतीला, संतोष पाटलाचे नाव घेते जाऊबाच्या संगतीला. सोन्याचं डरलं.
दोला शशी संदीप पाटलांचे नाव घेते महिला दिनाच्या दिवशी. महादेवाच्या पिंडीला बेल वाहते वाकून, संदीप पाटलांचे नाव घेते सर्वांचा मान राखून. चांदीच्या वाटीत साखरेचे पेढे, चांदीच्या वाटीत साखरेचे खडे, संदीप पाटलांचे नाव घेते सर्वांच्या पुढे. आगीचे में बगीचा, बगीचे में बंदर, संदीप पाटील मेरे दिल के अंदर.
मंगळसूत्राच्या अण्णासाहेबांचे नाव महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, अण्णासाहेबाचे नाव घेते तुमचा मान राखून. समर्थाच्या चरणी फुलांची रास, अण्णासाहेबाचे नाव घेते. समर्थाच्या चरणी फुलांची रास, अण्णासाहेबाचे नाव घेते तुमच्यासाठी खास. एकातून एक केले उरले शून्य, अण्णासाहेबांचे नाव घेते. तुळशी माते तुळशी माते वंदन करते तुला, अण्णासाहेबाचे नाव घेते अखंड सौभाग्य दे मला. जन्म मातेने पालन केले पिता, अण्णासाहेबाचे नाव घेते लक्ष्मीच्या रूप.
मोगऱ्याचा गजरा, गुलाबाचा हार, धनाजीरावांमुळे धनाजीराव आहेत माझ्या जीवनाचे उत्तम साथीदार.
कोण कैलास पाटलांचे नाव घेते जगतापांची सून.
One bottle two glass, Kailas मेरे फर्स्ट क्लास. जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, कैलास पाटलांचे नाव घेते पत्नी या नात्याने. महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, सर्व कैलास पाटलांचे नाव घेते सर्वांचा मान राखून.